भाषिक अल्पसंख्याक आयोगाचा आदेश अंमलात आणून कन्नडसोबत मराठी भाषेतही सरकारी कागदपत्रे दिली जाण्याची मागणी करत MES संघटनेचे नेते सोमवारी निदर्शने करून जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केले. बेळगावमध्ये बहुभाषिक संख्येत मराठी भाषिक राहतात. कन्नडसोबत मराठी भाषेतही शासनाच्या कागदपत्रांचे वितरण करण्यात यावे, असे त्यांनी ठामपणे मागणी केली.
आपण हा जो मोर्चाचा घाट घातलेला आहे, या ठिकाणी एकच सांगावंसं वाटतंय, आपला भाग बहुभाषिक मराठी भाग आहे आणि हा अन्यायानं कर्नाटक राज होत असताना त्या ठिकाणी डांबण्यात आला आणि त्यावेळेपासून आज तगायत आपण वेगवेगळ्या चळवळी करत आहोत. मात्र या ठिकाणी मोर्चाला सुद्धा बंदी घातली जाते, हे चुकीचं सूत्र चाललेलं आहे. आपण सर्वांनी विचार जर केला तर राज होत असताना आमची आवश्यकता यांना होती आणि आज अशी परिस्थिती होत असताना यांनी या मराठी माणसावर जो अन्याय केलेला आहे, मराठी भाषा संस्कृती सगळं नाश करायचं जे चालवलेलं आहे, याबद्दल आपण सर्वांनी या मोर्चाला जी उपस्थिती दाखवलात ती धन्य आहे. आणि म्हणून माझ्या सर्व मराठी बांधवांना कळकळीची विनंती करतो, आपण सर्वांनी एकजुटीनं आणि एक दिलानं या प्रश्नासाठी आपण जेवढी वर्षे या ठिकाणी आज करत आहोत, वेगवेगळे मोर्चे करतोय, या ठिकाणी आपण हा जो मोर्चा आणला आहे या मोर्चाला उपस्थिती दाखवली आणि मगाशी या ठिकाणी डीसी साहेब येऊन गेले असंही आमच्या मित्र किनेकर सरांनी सांगितलं, तरी सुद्धा या ठिकाणी डीसींच्या समोर आपण सर्वांनी व्यथा मांडूया आणि हा आपण एक झालं तरच आपला हा प्रश्न लवकर सुटेल आणि आपण मराठीचे अभिमानी आहोत आणि अभिमानी राहू, एवढी तुमच्या समोर इच्छा व्यक्त करून मी माझ्या वाणीस विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याच्या भाषेमध्ये बोलायचा अधिकार, त्याच्या भाषेमध्ये इथला चालणारा प्रशासनाचा कारभार जाणून घ्यायचा अधिकार आणि त्या भाषेमध्ये त्याला मिळणारी परिपत्रिका, हा अधिकार हे कर्नाटक सरकार म्हणजे कर्नाटक राज्य अस्तित्वात यायच्या अगोदर दिलेला आहे संविधानाने 1950 साली, तो आपण जाणून घेतला पाहिजे. त्यानंतर त्याच संविधानामध्ये 350.
या निदर्शनात MES नेते मालोजीराव आष्टेकर, शुभम शेळके, दीपक दळवी, विकास कलघटगी यांच्यासह इतरही उपस्थित होते. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.